या आहेत पुण्याच्या रेखा शिरसाट. सरस्वती मंदिर संस्थेच्या नाईट स्कूलमधून दहावीची परीक्षा त्या नुकत्याच पास झाल्यात. नुसत्या पासच नाही तर 72% मार्क मिळवत त्या शाळेतून पहिल्या आल्या आहेत.
मी इथे 11वी 12वी कंटिन्यू करणार आहे आणि मला लॉ करायचा आहे. माझं खूप वर्षापासून, गेले 5 वर्ष झाले मी हे स्वप्न पाहते आणि नक्कीच 5 वर्षानंतर पूर्ण पण करेल. मग मी विषय काढला, पप्पांनी सपोर्ट केला आणि मुलांनी फार सपोर्ट केला की पप्पा शिकू द्या मम्मीला. मग मोठी मुलगी म्हटली की मी संध्याकाळचा स्वयंपाक करेन. मोठा मुलगा म्हटला तुझ्यावरचं अर्धं काम मी करेल. मग अभ्यासात मदत, प्रश्नपत्रिका सोडवताना मदत, इंग्लिशचे एखादे शब्द वाचताना आलं तर ते डिस्क्राईब म्हणजे त्याचा मिनिंग्स मुलांकडून <laughs> मी करून घेत होते.
लग्न आणि लग्नानंतर संसार आणि 4 मुलांची जबाबदारी आणि त्यातून मागे पडलेलं शिक्षण रेखा यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. आता मुलं मोठी झाली. कॉलेजात जाणाऱ्या मुलीनं घरातली जबाबदारी शेअर केली तर शाळेत जाणाऱ्या मुलीनं मम्मीला होमवर्कमध्ये मदत केली आणि मग तिथून सुरू झाली शिक्षणासाठीची धडपड.
मी 10 वाजता शॉपवर जाते, तिथून 1:30 वाजता माझा लंच टाईम असतो. त्यानंतर मग त्या लंच टाईममध्ये 3 वाजेपर्यंत मी एखादी प्रश्नपत्रिका, गृहपाठ असा अभ्यास करून ठेवायची. टार्गेट ठरलेला असायचं, कारण सर आम्हाला व्यवस्थित अभ्यास द्यायचे आणि हा कंप्लीट झाला तर तुम्हाला जास्त जोर नाही येणार, त्यामुळे आम्ही बरोबर ते डिवाईड करून अभ्यास करत होतो.
रात्र शाळेत ॲडमिशन घेतली आणि अक्षरशः आपल्या मुलांच्या बरोबरीच्या मुलांसोबत शिकायला रेखाताईंची सुरुवात झाली.
ज्या शिक्षण नसल्यामुळे आपल्याला ज्या गोष्टीचा लाभ आपल्याला आत्तापर्यंत आजही पोचत नाही, कोणी प्रत्येकजण मार्गदर्शक ठरत नाहीये, प्रत्येकजण व्यवस्थित वेळेवर सांगत नाही आपल्याला, पण शिक्षण घेतल्यामुळे, 4 गोष्टी वाचल्यामुळे आपल्याला ज्या गोष्टी कळणार आहेत त्याचा आपलंही भविष्य आणि आपल्या मुलांचंही भविष्य आपण सुधारू शकतो. प्रत्येक महिलेने शिकावं, मी असं आग्रहाचं त्यांना आमंत्रण करेन की शिक्षणामध्ये सहभाग व्हा, शिक्षण करा, एकत्र या, संघटित व्हा.
निकालाचे दिवस जवळ येतात तसे अनेक विद्यार्थी खचून जातात, निराश होतात, अनेकदा आत्महत्या देखील करतात. पण रेखा शिरसाट यांचं हे यश खचलेल्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल हे नक्की. पुण्याहून भक्ती बिसुरेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.